हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे रेडिओ तेरणाची RJ Pragati. पुन्हा एकदा सर्व श्रोत्यांचे, रसिकांचे आपल्या SPragati चॅनलमध्ये स्वागत करते. मंडळी, दिवाळी अर्थात दीपावली या शुभ पर्वानिमित्त आपल्या सर्वांना अनंत अनंत शुभेच्छा. पर्व प्रकाशाचे, पर्व आनंदाचे, सदा सर्वदा नवचैतन्याचे. तेव्हा थोडंसं दिवाळीचं महत्व जाणून घेऊयात आणि साजरी करूयात ही दिवाळी नव विचारानं आणि नव्या उत्साहानं. दिवाळी हे नाव जरी उच्चारलं तरी मन आनंदानं उजळून निघतं. दिव्यांच्या ज्योती, फुलझड्यांचा आवाज, चकचकीत कपडे, आईच्या हातचे लाडू, चकल्या आणि करंजाचा सुगंध, सगळं वातावरण जणू सुवर्ण प्रकाशानं नाहून निघालेलं वाटतं. दिवाळी हे नाव जरी उच्चारलं तरी मन आनंदानं उजळून निघतं. दिव्यांच्या ज्योती, फुलझड्यांचा आवाज, चकचकीत कपडे, आईच्या हातचे लाडू, चकल्या आणि करंजीचा सुगंध, सगळं वातावरण जणू सुवर्ण प्रकाशानं नाहून निघालेलं असतं. मंडळी, दिवाळी हा सण फक्त आनंदाचा सण नाही, तो आपल्या संस्कृतीचा, परंपरेचा, श्रद्धेचा आणि जीवन मूल्याचा सण आहे. या सणाचा इतिहास जितका जुना तितकाच अर्थपूर्ण आणि जीवन मूल्यांनी भरलेला आहे. प्रकाश म्हणजे काय? प्रकाश म्हणजे फक्त दिव्यांचा उजेड नाही, तो आहे ज्ञानाचा, सत्याचा आणि चांगुलपणाचा. आपण आपल्या आयुष्यातील वाईट सवयींवर, मत्सरांवर, अंधश्रद्धेवर विजय मिळवावा हाच या दिवाळीचा संदेश आहे. एकच सण, पण किती अनेक रूपं आपल्याला पाहायला भेटतात. आपल्या देशाचं वैविध्य आणि एकता यामधून आपल्याला दिसून येते. दिवाळी फक्त एका दिवसाची नसते, ती असते 5 दिवसांची. प्रत्येक दिवशी काहीतरी वेगळा संदेश यामधून आपल्याला घ्यायला भेटतो. तर श्रोते हो, सण कोणताही असो, प्रत्येक सणाचं एक वेगळं महत्व असतं. तर पुन्हा एकदा सर्व श्रोत्यांना, रसिकांना RJ प्रगतीकडून दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मंडळी, SPragati चॅनलला सबस्क्राईब केलं ना? केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला कमेंट, लाईक, शेअर देखील करा. पुन्हा भेटूयात वेगळ्या एपिसोडमध्ये आपल्या SPragati चॅनलमध्ये सिंग विथ प्रगती सोबत.